नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्या रेसिपीचा व्हिडिओ होणार नाही, तर मी गावी गेलेले होते, तर तो गावाकडचा मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवणार, म्हणजे गाव कसं आहे ते दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आळंदीवरनं स्वारगेटची बस पकडली, स्वारगेटमध्ये उतरले आणि तिथून गुलटेकडीला गेले रिक्षा पकडून. गुलटेकडी म्हणजेच मार्केट यार्ड. मार्केट यार्डमध्ये दाजींची आमच्या पिकअप असते. ते शेतकरी आहेत, गावाकडून काही शेतातला माल वगैरे असेल, आजूबाजूच्या लोकांचं काय मटेरियल वगैरे असेल ते घेऊन ते गुलटेकडीला मार्केट यार्डला येत असतात. शक्यतो करून जास्तीत जास्त फुलंच असतात गुलछडीची, मग ते रोज येतच असतात. म्हटलं मग त्यांच्यासोबतच गावी जावं. तर मी चाललेले आहे माझ्या बहिणीकडे बारामतीला. बारामतीच्या अलीकडेच एक दहा किलोमीटर अलीकडे, म्हणजे बारामतीच्या अलीकडे दहा किलोमीटर त्यांचं गाव आहे. तर हडपसर क्रॉस केला आणि तिथून आम्ही यवतमध्ये पोचलो. बहिणीला पण दोन तीन मुलं आहेत, म्हटलं त्यांना पण काहीतरी खायला घ्यावं. तर माझ्यासारखी त्यांनासुद्धा मटकी भेळ खूप म्हणजे खूपच आवडते. मग लेकरांसाठी मटकी भेळ घेतली. ती भेळ पण दाजींनीच आणून दिली मला, कारण सोलापूर हायवे होता आणि तो क्रॉस करून जावं लागणार होतं, म्हणून दाजींनीच गेले आणि त्यांनीच भेळ आणून दिली. त्यानंतर ना आम्ही आलो पाटसमध्ये, तिथं पण दाजींचं थोडंसं काम होतं. तिथून काम त्यांचं आटपेपर्यंत मी मुलांसाठी पुन्हा केळी वगैरे घेतली. तर हा पहिला टोल नाका आला आम्हाला जाताना. तर हा जो टोल नाका आहे हा सोलापूर हायवेचा टोल नाका आहे. तिथून मग तो टोल नाका क्रॉस केला आणि समोरच बारामती आणि सोलापूर हायवे होता. थोडंसं पुढं गेलं की बारामतीच्या रोडला आम्ही सर्वजण लागलो. आणि माझ्या घरापासून बारामती म्हणजे माझ्या बहिणीचं घर जे आहे ना ते एकशे सतरा किलोमीटर अंतरावरती पडतं. आणि रस्त्यामध्ये दोन ते तीन टोलनाके लागतात टोटल. एक तर लोणी काळभोरचा टोलनाका लागतो, सेकंड म्हणजे तो सोलापूर हायवेचा टोलनाका झाला, आणि एक बारामती रोड जो आहे ना तो रोड जरा नवीन तयार केलेला आहे, तर बारामतीचा एक टोलनाका लागलेला होता. असे तीन टोटल टोलनाके लागलेले होते. पिल्लू आणि मी खूप म्हणजे खूप बोर झालेलो होतो. पिल्लूचे पप्पा कामावरती जायचे आणि आम्ही दोघंच घरी होतो आणि खूप म्हणजे वैताग आलेला होता घरामध्ये राहून राहून. म्हटलं थोडंसं गावाकडे जाऊन यावं, जरा मोकळ्या वातावरणामध्ये पिल्लू पण थोडासा मुलांसोबत खेळेल, त्याला पण मोठं मोठं असं मोकळं पटांगण भेटेल खेळण्यासाठी, म्हणून मी त्याला घेऊन गावाकडे गेलेले होते. तो पण खूप खेळला. आणि गावाकडचे असेच आपले दोन तीन व्हिडिओ चॅनलवरती येणार आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये मी गावाकडचं शेत दाखवणार आहे, माझ्या बहिणीचं किती एकर शेती आहे, शेतामध्ये काय काय पेरले ते सर्व दाखवणार आहे. त्याचसोबत मी चुलीवरच्या भाकरी बनवलेल्या होत्या त्या पण मी दाखवणार आहे, आणि स्वयंपाक काय काय केला ते पण दाखवते. तर आता आम्ही लागलो होतो गावाकडच्या रस्त्याला, म्हणजे त्याच्या घराकडच्या रस्त्याला लागलो होतो. रस्त्यानेच पूर्ण शेती होती, लोक कामं करत होते, ट्रॅक्टर वगैरे पण दिसले, परत सोबतच ऊसाची शेती दिसली. आता आम्ही त्याच्या घराकडे टर्न मारत आहोत आणि समोर जे आहे टर्न मारल्यावरती जे पहिलं घर आलं ना ते तिच्या जावेचं घर आहे आणि त्याच्याच पलीकडं दुसरंवालं जे आहे ते माझ्या बहिणीचं घर आहे. तर घरी गेल्यावरती तिची मुलं घरीच होती. संडेचा दिवस होता, सुट्टी होती शाळेला. दोन्ही मुली पण होत्या आणि मुलगा पण होता. त्या पण खुश, खूप म्हणजे खूप खुश झाल्या बाळाला पाहून. फोनवरती बोलायच्या त्याच्यासोबत, पण हा काय तिकडून बोलत नव्हता. त्याला अजून बोलता येत नाही. अडीच वर्षाचा होईल तो सत्तावीस मार्चला, पण अजून त्याला काही बोलता वगैरे येत नाही जास्त, थोडं थोडंच बोलतो. तर हे सगळेजण गेले होते अंडी आणण्यासाठी. तर मी आले होते, तर दाजी म्हटले चिकन मटन काहीतरी बनवू, पण त्यांना माहीत नव्हतं मी फक्त अंडी खाते, चिकन मटन वगैरे खात नाही. व्हेजिटेरियन आहे, पण व्हेजिटेरियन पण त्याच्यामध्ये पण अंडी खाणारी व्हेजिटेरियन आहे. तर तर बहिणीची लेकरं माझ्या लेकराला घेऊन अंडी आणण्यासाठी गेलेली होती. तिच्या घरी पण कोंबड्या आहेत, पण त्या सध्या खुडूक झाल्यात, म्हणजे ते अंडी वगैरे देत नाही. जर असं पावसाळ्याची वेळ झाली ना त्यावेळेस त्यांना अंड्यांवरती बसवायचं आहे, म्हणजे पिल्लांसाठी अंड्यांवरती बसवायचं आहे. आणि सध्या ज्या कोंबड्या आहेत त्या अंडी देत नाहीत, म्हणून शेजारून आम्ही अंडी आणली. एक पंधरा एक पंधरा बारा ते पंधरा अंडी घेऊन आले ते सगळे. आणि मग अंडी वगैरे त्यांनी गॅसवरतीच उकडायला घातली आणि भात पण गॅसवरतीच लावला. आणि इकडं पिल्लूच्या आमच्या खूप मजा होती, बहिणी होत्या सांभाळायला, त्याला चहा पाणीपासून सगळं तेच करत होतं, शूज घालण्यापासून फिरवण्यापासून सगळं त्यांचं चालू होतं. तर साडेसहा सहाच्या दरम्यान तिच्याकडून मी चूल पेटवून घेतली. माझ्याकडून काही चूल पेटत नव्हती, मग तिलाच बोलवून घेतलं आणि तिला म्हटलं चूल पेटवून दे. मग तिने छानपैकी चूल पेटवून दिली. ती मला खूप म्हणत होती की मी गॅसवरती स्वयंपाक करते, पण माझी खूप इच्छा झाली होती की गॅस चुलीवरती स्वयंपाक करायचा आज म्हणून, कारण खूप दिवसानंतर ना चुलीवरती स्वयंपाक करत होते आणि मला चुलीवरच्या भाकरी खायची इच्छा झालेली होती. आणि हा जो व्हिडिओ आहे ना जरासा वाकडा तिकडा शूट झालेला आहे, कारण मी भाकरी थापत होते आणि भाकरी बनवायचं चालू होतं माझं. आणि व्हिडिओ काढण्यासाठी बहिणीच्या मुलीकडे दिलं होतं, दोन नंबरची मुलगी आहे तिच्याकडे व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल दिला होता. तर हा मोबाईल जो आहे तिने पकडला. स्टँड वगैरे मी काय आणलेलं नव्हतं, माझ्या लक्षात राहिलं नाही स्टँड आणायचं, त्याच्यामुळं हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप हालतोय. तर असाच ॲडजस्ट करा तुम्ही पण. तर मी पीठ वगैरे चांगलं मळून घेतलं, चुलीला आग पण चांगली लागलेली होती आणि चूल पण छानपैकी पेटलेली होती म्हणजे. पण भाकरी शेकण्यासाठी छान असा निखारा पडलेला नव्हता, कारण जर चुलीवरती भाकरी करायच्या म्हटल्या ना सर सुरुवातीला कमीत कमी भात आणि भाजी तरी बनवावी लागते, जेणेकरून चांगला निखारा पडतो आणि निखाऱ्यावरती भाकरी छानपैकी भाजल्या जातात. पण मी डायरेक्टच भाकरी बनवत होते चुलीवरती. भात आणि अंडी जी होती ती गॅसवरती शिजू घातलेली होती. आणि टोटल मी चार भाकरी बनवल्या. घरामध्ये टोटल नऊ माणसं होती आम्ही पकडून, म्हणजे दोघंजण ते, माझी बहीण आणि दाजी आणि तिचे तीन मुलं आणि सोबत सासू सासरे आणि मा मी आणि माझं बाळ, असे जर सगळेजण मिळून नऊ जण होतो. आणि भाकरी फक्त बनवल्या चार, कारण मुलं जे आहेत रात्रीच्या वेळेस भाकरी जास्त खात नाहीत, फक्त भातच खातात. आणि सासू सासरे पण भाकरी वगैरे जास्त काही खात नाही, कारण त्यांचं वय झालेलं आहे आणि त्यांना भाकर वगैरे जास्त चावता येत नाही, त्यामुळे ते भातच खातात. आणि एक जरी भाकर बनवली तर दोघांमध्ये खूप होते, कारण गावाकडच्या भाकरी ज्या आहेत ना थोड्या मोठ्या मोठ्याच असतात, कारण सगळेजण शेतामध्ये कामाला जातात, आणि कामावरून दमून आले की छोट्या छोट्या भाकरी बनवून खेळत बसण्यापेक्षा एकदम मोठ्या मोठ्या भाकरी बनवायच्या. मग तवे पण मोठे असतात, पराती पण मोठे असतात, त्याच्यामुळं भाकरी पण मोठ्या होतात. अर्धी जरी भाकर खाल्ली ना तरी पोट गच्च झाल्यासारखं होतं आणि त्याच्यावरती थोडासा भात खाल्ला तर जेवण केलं की माणूस एकदम सुस्ती येऊन झोपीत जातो. तर माझी भाकरी पण बनवून रेडी झालेली होती. तिला पण मी छानपैकी निखाऱ्यावरती भाजून घेतली, पण मी सांगितल्याप्रमाणे जास्त निखारा काय पडलेला नव्हता. निखारा पाडायचा असेल चुलीमध्ये तर काहीतरी भाजी वगैरे किंवा भात तरी बनवावा लागतो. तर तिने पहिलंच गॅसवरती शिजायला घातलेलं होतं, तर तिने त्याच्यामुळं काही निखारा पडला नाही. एक दोन भाकरी झाल्यानंतर निखारा छानपैकी पडला. बाकीच्या भाकरी मी मस्त अशा निखाऱ्यावरती भाजून घेतल्या. तर ही पहिलीवाली भाकरी होती. तर अशाच पद्धतीने मी टोटल चार भाकरी बनवल्या. भाकरी बनवेपर्यंत तिने तारेला कांदे लावून चुलीमध्ये भाजायला टाकलेले होते. खोबरं चिरून घेतलं, लसूण सोलून घेतला होता. भाकरी झाल्यावरती त्याच तव्यामध्ये मी वाटण भाजून घेतलं. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हरभऱ्याची डाळ, ग्रेव्हीसाठी हरभऱ्याची डाळ पण ॲड केलेली आहे. लसूण टाकला, खोबरं टाकलं, छानपैकी एक दोन मिनटं परतून घेतलं, तेल ॲड करून घेतलं. मला जाळाचा अंदाज आला ना, त्याच्यामुळे थोडंसं वाटण करपलं गेलं माझ्याकडून, पण तरीसुद्धा एकदम टेस्टी अशी भाजी झालेली होती. तिने कांदे काढून घेतले चुलीमधून, त्यांना सोलून घेतलं. तेच कांदे मी वाटण भाजून झाल्यावरती त्या तव्यामध्ये पुन्हा भाजून घेतले. त्याने मिक्सरला लावून बारीक करून आणलं वाटण. त्यानंतर मी भाजी फोडणीला टाकली. तर कढईमध्ये दोन तीन चम्मच तेल ॲड करून घेतलं. त्याच्यामध्ये घरगुती मसाला जो तिने घरी बनवलेला होता तो मसाला ॲड करून घेतला. चिकन मसाला मी याच्यामध्ये ॲड करून घेतला. जाळ थोडासा कमी केला कारण मसाला जळण्याची शक्यता होती. हळद टाकली आणि जी अंडी होती उकडून घेतलेली ती मुलींनी सोडून दिलेली होती. तिच्या मुलींनी वा अंडी सोललेली होती म्हणून अशी वाकडे तिकडे सोलली गेलेली आहेत, थोडे तुकडे तुकडे पडलेत. तर त्यांना मी मसाल्यामध्ये ॲड करून घेतलं. एक दोन मिनिटभर परतून घेतलं. तयार केलेलं सर्व वाटण मी याच्यामध्ये ॲड करून घेतलं. वाटण, अंडी आणि मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेतला. चवीप्रमाणे मीठ पण ॲड करून घेतलं. तिला विचारून मी पुन्हा मसाला पण ॲड करून घेतलेला होता, कारण त्यांच्या घरात थोडंसं कमी तिखट खातात, लहान लेकरं आहेत म्हणून. पण तिला विचारलं मी थोडासा मसाला ॲड करू का, तर ती हा बोलली, म्हणून पुन्हा मसाला ॲड केला. छानपैकी ग्रेव्ही तयार केली. वरून रश्श्याची भाजी बनवली, कारण की भाकरीसोबत आणि भातासोबत खायची होती म्हणून थोडीशी पातळ रश्श्याची भाजी हवी होती, म्हणून थोडंसं पाणी ॲड करून घेतलं. एक पाच सहा मिनटं मंद जाळावरती भाजीला एक उकळी येऊन दिली, चांगली तरी येईपर्यंत शिजवून घेतलं. तर अशा पद्धतीने आपली अंडाकरी बाजरीची भाकरी रेडी झालेली होती. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.